नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की प्रिया चुळबुळ करत असते, अश्विन हा झोपलेला असतो. तिला सारखे सारखे वाढदिवसाचे प्रसंग आठवतात. अर्जुन आणि अश्विन या दोघांमधला अबोला मिटलेला असतो. अर्जुनने अनमोल गिफ्ट देऊन अश्विनला इमोशनल केलेलं असतं आणि दोघांचं बॉन्डिंग देखील खूप छान झालेलं असतं. या प्रियाला आता या दोघांमध्ये भांडणे लावण्याचा प्रयत्न करायचा असतो. हे दोघे भाऊ एकत्र आलेत असं प्रियाला नको असतं आणि मनापासून वाटत असतं की या दोघांनी पुन्हा एकदा वेगळं व्हावं आणि सुभेदार फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा फूट पडावी. या गोष्टीचा ती विचार करत असते. तिला खूप त्रास होत असतो. जेव्हा डायनिंग टेबलवरती पूर्ण आजीने सायलीची बाजू घेतलेली असते आणि तिचं सर्व म्हणणं धुडकावून लावलेलं असतं. तिने सायलीचं कौतुक केलेलं असतं प्रियाचं न करता. माझा खोटेपणा अश्विन आणि घरच्यांसमोर पूर्ण आजीने सायलीचं तोंड भरून कौतुक केलेलं असतं. प्रियाला एका गोष्टीची भीती वाटू लागते की हे घरातील सगळेजण एकत्र झाले तर माझ्यावरती जो आंधळा विश्वास आता सध्या ठेवतायत ते अजिबात नंतर ठेवणार नाहीत. मला ते पालापाचोळ्यासारखं उडवून लावतील. त्यामुळे नाही नाही तसं अजिबात होऊन चालणार नाही. मला सुभेदारांमध्ये फूट पाडावीच लागेल असा विचार करून ती तिथे प्रयत्न करत असते. दुसऱ्या दिवशी आपल्याला दिसते की सायली आणि विमलताई किचनमध्ये काम करत असतात. दोघींच्या गमती जमती सुरू असतात. एवढ्यात प्रिया आवरून खाली येते, सायलीकडे पाहते. सायली खूप आनंदी असते हे पाहून प्रियाला राग येतो. सायलीकडे पाहत ती मनात विचार करते, अर्जुन आणि अश्विन यांच्यातील वाद मिटून तुला खूप आनंद झाला असेल ना सायली? पण नाही, घरामध्ये क्लेश हा राहिलाच पाहिजे, नेहमी होतच राहिला पाहिजे. कलर जर नाही झाला तर या घरामधील प्रॉपर्टीपर्यंत मला पोचता येणार नाही. इतक्यात प्रिया असा विचार करून तिथे आलेली असते. डायनिंग टेबलवरती येऊन बसते आणि मोठ्याने म्हणते की मला आज कॉफी मिळणार आहे की नाही? मी किती वेळा कॉफी मागायची? सायली आणि विमल एकमेकींकडे पाहत राहतात, कारण प्रिया आत्ता तर आलेली असते आणि लगेच तिने कॉफी मागितलेली असते. विमल म्हणते की अहो ताई, तुम्ही आत्ता तर आलात ना, सकाळपासून तुम्ही आत्ताच इथे आला खोलीतून बाहेर, तुम्ही आत्ताच कॉफी मागितली आहे. प्रिया हातवारे करून उलट उत्तर द्यायचं नाही हा, असं रागातच विमलला म्हणते आणि पुढे म्हणते की उद्यापासून न मागता माझ्या हातात कॉफी यायलाच हवे, असं रागात ती म्हणते. विमल बिचारी शांत बसते आणि सायलीला देखील खूप राग आलेला असतो. ती प्रियाकडे पाहते. विमल म्हणते की हो चालेल, एवढे कणिक म्हणून झालं की हात धुवून लगेच तुम्हाला कॉफी देते. प्रिया म्हणते आत्ता आत्ताच्या आत्ता मला कॉफी हवी आहे, कारण तुला वेळ मिळेपर्यंत मी थांबणार नाही, असं रागातच ती विमलला म्हणते. विमल बिचारी हात धुवून लगेच कॉफी बनवायला जाते. इतक्यात सायली म्हणते थांबा विमलताई, काम सोडून असं कोणीतरी मुजोरपणे सोडलेल्या हुकुमांच्या तालावरती नाचण्याची काही एक गरज नाही आहे. प्रिया विमलताईंना प्रियाला देखील विमलताईंचा खूप राग आलेला असतो. सायलीने थांबवलेलं असतं.
त्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं आहे की प्रिया आता चौथून उठते, सायलीबरोबर लगेच भांडायला लागते. विमलवरून त्या दोघांमध्ये भांडणं होतात आणि म्हणते की या मोलकरणीवरनं तू आता माझ्याशी वाद घालणार आहेस का? घरच्या सुनेशी वाद घालतेस तू या मोलकरणीसाठी? सायली रागातच म्हणते, प्रिया शब्द जरा जपून वापर, या मोलकरीण नाही आहेत. प्रिया, तुला जर या घरातील सुनेचे हक्क हवे असतील ना तर तसं अगोदर तू वागायला शिक. प्रियाला खूपच राग येतो. सायली तिला खूप तडतड बोलत असते, जशास तसं उत्तर देत असते. काय गं, सरळ अशी उशिरापर्यंत रूममधून येतेस आणि इथे आल्यानंतर आरडाओरड करतेस, हे अजिबात चालणार नाही. सायली तिला बजावत असते. प्रिया खूप वेडेपणा करते आणि मोठ्यानेच वा वा सायली, म्हणजे मोठ्या सुनेचा रुबाब तू आता माझ्यावरती झाडणार का? माझ्यावर मी धाकटी आहे म्हणून तू मोलकरणीसमोर माझी किंमत करत नाही आहे, असं ती सायलीला दाव विचारत असते. विमललाही भांडणं नको असतात, कारण प्रिया खूपच भांडण विनाकारण वाढवत असते, इश्यू क्रिएट करत असते. विमलला कळून चुकलेलं असतं. सायली विचारते, प्रिया काहीतरी खुसपट काढून तू घरातील शांतता भंग करायची ठरवलंच आहे का? प्रिया म्हणते, शांतता? शांतता तर तू घालवली आहेस सायली. आम्ही धाकटे आहोत म्हणून या घरात आमचा कशावरती हक्क नाही हे तू बोललीस. सायलीला प्रश्नच पडतो, मी कधी बोलली? प्रिया काहीही बदलत असते, जी डायरेक्टली विचारते, काय ग मी कधी म्हणलं मोठेपणा आहे, तुम्ही धाकटे आहात? विमलमध्ये पडते तेव्हा तन्वी म्हणते, ताई मोठी सून धाकटी सून या कधी बोलले नाही आहेत सायली ताई. प्रिया रागातच म्हणते, गप्प बस, तुझा काय संबंध आहे? तुझ्यासमोर मला ही कचऱ्यासमोर वागवते, ती काहीही म्हणते. तू विमलवर ओरडलेली असते. प्रिया विमलवरती ओरडते आणि तिला म्हणते शांत बस. सायली म्हणते, प्रिया उगीचच कारण नसताना आवाज वाढवायचा नाही. प्रिया अजून मोठमोठ्याने बोलू लागते आणि विचारते की काय हो, काय कारण नसताना टाळ्या वाजवत असती, नुसतं तमाशा घालत असते. प्रिया मोठमोठ्याने बोलत असते जेणेकरून घरच्यांपर्यंत हा आवाज पोचावा आणि सगळ्यांनी येऊन सायलीला झापावं, सायलीला ओरडावं असं तिचं इंटेन्शन असतं. प्रिया म्हणते की उद्या तू म्हणशील की सेया मोलकरणीची सेवा कर, उद्या म्हणशील माझ्या नवऱ्याला आणि मला या घरात राहण्याचा अधिकारच नाही आहे, इथल्या पैशांवरती आमचा अधिकार नाही आहे, इथली प्रॉपर्टी आमची नाही आहे, सगळ्या प्रॉपर्टीवरती फक्त तुझा आणि तुझ्या नवऱ्याचा हक्क आहे आणि त्याच्यासाठीच हे तू सगळं करतेस ना, माझ्याशी भांडते या मोलकरणीसाठी, रागातच ती विचारत असते. सायलीला खूप राग येतो. एक एक करून घरातील सगळे मंडळी तिथे आलेले असतात. दोघींचं भांडणं सगळ्यांपर्यंत ऐकू जातं. प्रिया कुठला विषय कुठे नेऊन ठेवतेस, कळते का तुला काही, असं सायली म्हणत असते. मुद्दाम करते ना प्रिया? अजूनच प्रिया वैतागते आणि मी मुद्दाम करते सगळं, एक सरळ एक साधी मी फक्त कॉफी मागितली होती विमलकडे, तेवढ्यात आमच्या या घराचा हक्क नाही आहे इथंपर्यंत तू पोचलीस. प्रियाचा बोलण्याचा अगदी रोखच बदलतो आणि प्रियाला माहिती असतं आता घरातील सगळेजण आलेत म्हटल्यानंतर तिने टोन चेंज केलेला असतो आणि प्रिया लगेचच पलटी खाते आणि म्हणते की अगं रोज रोज असं अपमान करण्यापेक्षा एकदाच आम्हाला घराबाहेर काढ ना.
पुन्हा आजी तिथे आलेल्या असतात. रागातच तन्वी एकदम आवाज खाली असं खूप मोठ्याने त्या ओरडतात. काय आरडाओरडा सुरू आहे तुझं? पुन्हा आजी असं विचारतात. प्रिया लगेच रडण्याची नाटकं करते. इतक्यात अश्विनही तिथे आलेला असतो. अर्जुन सायलीकडे पाहतो आणि इशारा करून विचारतो, काय सुरू आहे? प्रिया रडण्याची नाटकं का करते? त्यानंतर सायली म्हणते इशाऱ्यानेच, हो हे तिचं नेहमीचंच आहे, ओव्हर ॲक्टिंग. प्रिया म्हणते, एक साधी कॉफी मागितली होती मी विमलताईकडे, मला वाटेल वाटेल तसं बोलली सायली मला. हे सर्व ऐकून सगळ्यांना शॉकच बसतो. सायली असं कसं बोलू शकते? कारण प्रियाचा हा कपटी चेहरा आता सायलीला माहिती झालेला असतो आणि हळूहळू तिच्या गोष्टी लक्षात येऊ लागतात. प्रिया आहे ना कशासाठी तरी ड्रामा करते, त्यानंतर रडण्याची नाटकं करते. ती विचारते की मी तुमच्या घरात आमच्या दोघांना थोडीही जागा नाही आहे का? असं रडत रडत सर्वांना प्रश्न विचारते. नक्की झाले तरी काय असं तिला विचारतात. तन्वीचा पुळचा पुळका लगेच अश्विनला येतो आणि तो पुढे जातो आणि तन्वी तन्वी शांत बस तू, शांत बस असं म्हणत सोफ्यावरती नेऊन तिला बसवतो. त्याचबरोबर कल्पनालाही प्रियाचा खूप जास्त पुळका असतो, कारण ऑलरेडी तिने नाटकं करून झालेली असतात, तरी देखील हे दोन वेडे घरातले ह्यांना तिचा पुळका आलेला असतो. प्रिया गप्प राहते. कल्पना म्हणते, हो आम्ही धाकटे आहोत म्हणून आम्ही खालच्या दर्जाचे आहोत का? प्रताप म्हणतो, तन्वी थांब प्लीज, आता कोणीही काही बोलू नका. अश्विन चौथावरून उठतो आणि म्हणतो, डॅड तुम्ही ना आम्हालाच गप्प करा. तुम्ही काय करताय? कोणाची साईड घेताय? साध्या एका कॉफीवरून तुम्ही माझ्या बायकोला बोलवलं, हे काही बरोबर नाही असं तो सगळ्यांसमोर म्हणू लागतो.